महाराष्ट्र क्षत्रिय कुशवाह राजपूत समाज व महाराणा प्रताप जयंती समितीतर्फे महाराणा प्रताप जयंती साजरी करण्यात आली. सत्कार पॉईंट येथे महाराणा प्रताप यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे पूजन करण्यात आले. यावेळी आयोजक गौरव राजपूत, हिरालाल राजपूत, गंगाराम राजपूत, रतन राजपूत, वासुदेव राजपूत, रामसिंग राजपूत, नितीन राजपूत, राजेश राजपूत, अनिल राजपूत, उमेश राजपूत, किरण राजपूत, रुपेश राजपूत, युवराज राजपूत, प्रदीप राजपूत, संदीप राजपूत, जितू राजपूत, विद्या राजपूत, उज्ज्वला राजपूत, मीना राजपूत, मीरा राजपूत, छाया राजपूत, सोनाली राजपूत, वसंता राजपूत आदी उपस्थित होते.
नाशिक रोडला क्षत्रिय कुशवाहा राजपूत राजपूत समाज महाराणा प्रताप जयंती साजरी करण्यासाठी इकडं उपस्थित झाले आहे. नाशिक रोड सत्कार पॉईंट इकडं महाराणा प्रतापची भव्य मूर्ती इकडं आपण स्थापन केली आज जयंतीनिमित्त. आज महाराणा प्रतापची चारशे पंच्याऐंशीवी जयंती आहे. महाराणा प्रतापचे आपण आज सहा सहावा वर्ष आहे जिकडं जयंती साजरी करतो. या ठिकाणी आपले अ, राजपूत समाज नाशिक रोड यांच्यातर्फे पुरे राजपूत समाजला खूप खूप शुभेच्छा.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रवीण कुलथे, नाशिक रोड. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.